प्रचारात आमच्याकडे कोणी आलंच नाही.
उमेदवार
उमेदवार नाही ना, कोणी आलेलं नाही. आमच्या गावामध्ये अशी गाडी कोणा गल्लीत फिरलेली
कोणी उमेदवार आलेत का?
प्रचार झाला ना आमची दोन कोणी सभेत गेले नाही कुठं.
आहे ना, अजिबात नाही.
आणि उमेदवार कोणी आलेत का गावामध्ये?
नाही नाही नाही, पंधरा दिवसात कोणीच नाही आलं.
प्रचार एंड झाला तरी
प्रचारासाठी कोणी आले का?
नाही.
मराठा आरक्षण हा महत्त्वाचा प्रश्न असताना कुठल्या उमेदवारांनी इथे येऊन दखल घेतली का प्रचाराच्या दरम्यान?
आलं नाही.
नाही नाही कोणी पण आलं नाही.
आमचं हे समजेल आमचा जे समजा आरक्षण आहे, आरक्षणबद्दल आमची चर्चा होईल, मग आम्हाला आरक्षण पाहिजे, बाकी काही नाही.
येणार यायला पाहिजे होता, त्याच्याकडून तुमची काय अपेक्षा होती?
त्यांनी आम्हाला सांग आरक्षणची मग काय आम्हाला कोणी काय आमच्या गावात एकही माणूस प्रचाराला आला नाही आणखीन, कोणी गाडी सुद्धा नाही आली बिलकुल. लगे आमचं लगे गाव शांत आहे.
बरं,
पोस्टर नाही, पोस्टर नाही, काहीच नाही आमच्या इकडे, काहीच नाही. गावाला माहिती नाही काही मतदान उद्या म्हणून माहिती नाही लोकांना आणखी.
उद्या परभणी मतदारसंघाची लोक मतदार प्रक्रिया पार पडते आहे. जालना जिल्ह्यातल्या अंतरवाली सराटी हे गाव परभणी लोकसभा मतदारसंघात येतं. मराठा आरक्षणामुळे प्रसिद्ध असलेल्या आणि मराठा आरक्षणामुळे चर्चेत आलेल्या अंतरवाली सराटीमध्ये आता आपण आलेलो आहेत. इथला एक एक गोष्ट इथे मुख्यत्वे लक्षात आली ती अशी की मतदान उद्यावर आलेलं आहे, परंतु अद्यापही कुठल्याच प्रकारचे नेते किंवा कुठलेच नेते उमेदवार या गावात प्रचारासाठी आलेले नाहीत. दादा, काय सांगणार आपण, काय गावातला प्रचार कसा झाला?
का प्रचारात आमच्याकडे कोणी आलंच नाही.
उमेदवार
उमेदवार नाही ना, कोणी आलेलं नाही. आमच्या गावामध्ये अशी गाडी कोणा गल्लीत फिरलेली सुद्धा नाही.
मग उद्याच्या मतदानाबद्दल कशी काय राहील आपली प्रतिक्रिया?
नाही, उद्याचा आम्हाला तर अधिकार असल्यामुळं तर आम्हाला तो आमचा अधिकार बजावाच लागणार ना. पण मग उद्या जे कोणाला करायचं आणि कोणाला नाही करायचं ते आम्ही ठरणार ठरलेलंच आहे.
म्हणजे कुठलेच लोकप्रतिनिधी उमेदवार तुमच्याकडे कुठल्याच प्रकारचे आश्वासनं घेऊन किंवा कुठल्या प्रकारचं काम करू, असं करू, असं करण्यासाठी आलेलं नाही.
नाही ना, अजिबात नाही. नाही नाही, आम्हाला अजिबात कोणी कोणी भाषा केलेली नाही आणि आमचा मध्ये मतदानाचा अधिकार आम्ही आमचा ते बजावणारच आहे.
दादा, तुम्ही काय सांगणार, गावात काही प्रचार झाला का?
नाही, प्रचार नाही झाला ना आमची दोन कोणी सभेत गेले नाही कुठं.
कोणी उमेदवार आलेत का?
नाही नाही, अजिबात नाही.
आणि उमेदवार कोणी आलेत का गावामध्ये?
नाही नाही नाही, पंधरा दिवसात कोणीच नाही आलं.
दादा, तुम्ही काय काय सांगणार, प्रचारासाठी कोणी आले का?
प्रचार एंड झाला तरी का
नाही
मराठा आरक्षण हा महत्त्वाचा प्रश्न असताना कुठल्या उमेदवारांनी इथे येऊन दखल घेतली का प्रचाराच्या दरम्यान?
आलं नाही. नाही.
नाही नाही कोणी पण आलं नाही सर.
काय आपला निर्णय असेल किंवा काय आपली प्रतिक्रिया काय असेल उद्याच्या?
हा, आपलं आपलं लोकशाही पण आपला तर मतदान हक्क आपण ते बजावणारच ना सांगायचं म्हणजे.
पण मग प्र उमेदवार इथे येऊन काही प्रचार करून गेले नाही.
नाही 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 नाही.
काका, तुम्ही काय सांगणार? तुम्ही म्हणजे वयोवृद्ध आहात, बऱ्याच उमेदवार उमेदवारांचा आणि बऱ्याच निवडणुकांचा तुम्हाला अनुभव असेल. अशी घटना कधी घडली का याच्या आधी की गावात कोणी प्रचाराच नाही आलं?
नाही, पहिले यायचं प्रचाराला, आता कोणीच नाही आला. आमच्या गावात एक हे माणूस प्रचाराला आला नाही आणखीन, कोणी गाडी सुद्धा नाही आली बिलकुल. लगे आमचं लगे गाव शांत आहे.
बरं,
पोस्टर नाही, पोस्टर नाही, काहीच नाही आमच्या इथले.
काहीच गाजावाजा झाला नाही कुठल्याच उमेदवाराचा, काहीच प्रचार म्हणून काहीच झालं नाही,
अजिबात कुठलं उमेदवार नाही, काहीच नाही. गावाला माहिती नाही काही मतदान उद्या म्हणून माहिती नाही लोकांना आणखी नाही.
काही चिठ्ठ्या वगैरे आल्या तुम्हाला उमेदवाराच्या?
हा, काहीच नाही, चिठ्ठ्या नाही, फिठ्ठ्या नाही, काहीच नाही आलं आम्हाला.
बरं, उद्या आता मतदान आहे परभणी लोकसभा मतदारसंघातील, काय असेल तुमची प्रतिक्रिया?
हा, आमची प्रत्येक आता आमचे जेव्हा पोरं सांगते आमचा जे समजा आरक्षण आहे, आरक्षणबद्दल आमची चर्चा होईल, मग आम्हाला आरक्षण पाहिजे, बाकी काही नाही.
म्हणजे जो कोणी उमेदवार इथे येणार येणार यायला पाहिजे होता त्याच्याकडून तुमची काय अपेक्षा होती?
त्यांनी आम्हाला सांग आरक्षणची बघ काय आम्हाला आरक्षण मिळावं म्हणून मग बाकी काही नाही आम्हाला.
आपण पाहू शकतो जालना जिल्ह्यातल्या अंतरवाली सराटी या गावामधल्या मतदारांची प्रतिक्रिया आहे. अद्यापपर्यंत कुठलाही उमेदवार किंवा त्यांचे कार्यकर्ते या गावात प्रचारासाठी आलेले नाही आणि उद्या तोंडावर म मतदानाची वेळ आलेली आहे, परंतु गावकरी या गोष्टीबद्दल नाराजी दिसते गावकऱ्यांची की अद्यापही कुठल्याही उमेदवाराचा प्रचार इथे झाला नाही. Anant Sali, Lokmat dot com, Jalna.